महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
भारताच्या मराठा लष्करी भूप्रदेश यास युनेस्कोचे जागतिक वारसा मानांकन मिळाल्याबाबतचं निवेदन मी या ठिकाणी करतो आहे. माननीय सभागृहाला कळविण्यास मला अत्यंत आनंद होतो आहे की महाराष्ट्रातील अकरा किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी हे किल्ले आणि तमिळनाडूतील एक जिंजी किल्ला असे बारा किल्ले जागतिक वारसा म्हणून घोषित करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेली ही दुर्ग संपदा ही महाराष्ट्राच्या शौर्याचा आणि संस्कृतीचा वारसा आहे. या ऐतिहासिक किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा यादीत समावेश होणे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. या सभागृहाच्या माध्यमातून मी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांचे विशेष आभार मानू इच्छितो. याचं कारण त्यांच्याकडे देशातल्या वेगवेगळ्या भागातनं सात प्रस्ताव युनेस्कोमध्ये नॉमिनेट करण्याकरता गेले होते. त्यापैकी माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी निर्णय केला की छत्रपती शिवरायांचे किल्ले हेच जागतिक वारसा स्थळ म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट करायचे आणि हे त्यांनी नॉमिनेशन केलं. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माननीय केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री आणि त्यांचं मंत्रालय, माननीय केंद्रीय विदेश मंत्री आणि त्यांचं मंत्रालय, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाचे सर्व अधिकारी, युनेस्कोमध्ये भारतातील राजदूत आणि तसेच या संपूर्ण प्रक्रियेमध्ये माझे सहकारी ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री सांस्कृतिक कार्य आणि मुख्यमंत्री कार्यालयातील अपर मुख्य सचिव श्री विकास खारगे, विभागाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, या सर्वांचे मी आभार मानतो. आणि यासोबतच काही आर्किटेक्ट्स, काही हिस्टॉरियन्स, इतिहासतज्ञ यांनी देखील या प्रक्रियेमध्ये सहकार्य दिलं, त्याबद्दल त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. भौगोलिक परिस्थितीचा उत्तम वापर करून किल्ले बांधणी, गनिमी काव्याला अनुकूल भूरचनेचा उत्तम वापर, वैशिष्ट्यपूर्ण दरवाजे, बुरुज व भूप्रदेशामध्ये लपणाऱ्या तटबंद्या, लष्करी रणनीती, गनिमी कावा याला पूरक ठरणारे डोंगरी किल्ले. पूर्वीच्या राजांनी किल्ले महसूल विषयक नियंत्रणासाठी बांधले, मात्र महाराजांनी याचा वापर लोककल्याणार्थ निर्माण झालेल्या स्वराज्य बांधणीसाठी केला. हा हा विचार युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून मान्य केला आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.